खोलीत मंद प्रकाश होता. खिडकीतून येणाऱ्या संध्याकाळच्या उन्हाने खोलीत एक विचित्र शांतता पसरली होती. माधवराव देशमुख डोळे मिटून बेडवर पडले होते. औषधं थांबली होती, नळ्या काढल्या होत्या. डॉक्टरांनी सांगितलं होतं, आता दिवस मोजकेच आहेत. माधवरावांना हे माहिती होतं, पण भीती नव्हती, फक्त थकवा होता आणि शेवटचं थोडंसं विसवायचं होतं. दोन्ही मुलं त्यांच्या बाजूला बसली होती. एक पेपर वाचून दाखवत होता, दुसरा अलगद फळाचा चमचा ओठांजवळ नेत होता. तेवढ्यात माधवरावांनी हात उचलून थांबण्याची खूण केली. डॉक्टर म्हणालेत ना, मला हव्या तशा पद्धतीने शेवटचे दिवस जगू द्या. माझी एक इच्छा आहे, मला तिला भेटायचं आहे. क्षणभर खोलीत शांतता पसरली. कोण? धाकट्या मुलाने हळूच विचारलं. माझं पहिलं प्रेम, अनुराधा. कॉलेजच्या दिवसात आम्ही एकमेकांचं सगळं होतो, पण प्रेमाला आडनाव लागत नाही आणि संसाराला लागतो. तिचं घर मोठं होतं, माझं साधं, म्हणून आमची वाट वेगळी झाली. समुद्रकिनारी शेवटची भेट झाली होती. सूर्य मावळेपर्यंत बसून होतो. त्या दिवसाची वाळू मी आजही जपून ठेवली आहे. आईला सगळं सांगितलं होतं मी आणि वचन दिलं होतं, आयुष्यभर प्रामाणिक राहील. ते पाळलं. पण आता आता शेवट आला आहे. अनुराधाला शेवटचं भेटायचं आहे. दुसऱ्या दिवशी दिवेलागणीच्या वेळी खोलीतला दिवा लागला. दारात अनुराधा उभी होती. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि शब्द न बोलताच डोळे भरून आले. ती त्यांच्या बाजूला बसली, हातात हात गुंफला. रात्रभर आठवणी बोलत राहिल्या. हसणं, रडणं, जुन्या कविता, जुन्या स्वप्नांची धूळ झटकली गेली. भले बुरे जे घडून गेले विसरूया सारे, क्षणभर जरा विसवूया या वळणावर. खोलीमध्ये अचानक शांतता पसरली. अनुराधाचा आवाज थरथरला. माधवरावांचे डोळे स्थिर झाले होते. ती अलगद पुढे सरकली आणि त्यांचे उघडे डोळे हळूच मिटले. तोच तोच त्यांचा पहिला आणि शेवटचा स्पर्श. निघताना ती दोन्ही मुलांकडे पाहून थांबली. मुलं हळूच म्हणाली, एकच अट होती, बाबांना कधीच सांगायचं नाही की तुम्ही लग्न केलं नाही. काही प्रेमकथा लग्नासाठी नसतात, त्या आयुष्यभर वाट पाहण्यासाठी असतात. ती निघून गेली. एक घर रिकामं झालं आणि आठवणींनी बांधलेल्या एका एकाकी घरट्यात प्रेम शेवटी विसावलं होतं.